मंद्रुप येथील पत्रकार अभिजीत जवळकोटे सर यांच्या घरी पहिल्यांदाच गौरीच्या आगमन झाल्यामुळे मोठ्या उत्साहात गौरी स्थापना करण्यात आले होते. गौरीच्या मूर्त्या अगदी सुबक व अतिशय सुंदर व देखणे होते. संपूर्ण डेकोरेशन खूप सुंदर होते. दर्शनासाठी आलेले प्रत्येकजण मूर्ती व डेकोरेशन पाहून कौतुक करत होते. याप्रसंगी दक्षिण सोलापुरातील पत्रकार बंधू अमोगसिद्ध लांडगे, गुरुदादा गायकवाड, राजदत्त रसोळगेकर, श्रीकांत हाले, समीर शेख, बबलू शेख, आरिफ नदाफ, अप्पू देशमुख, गुरव उद्योगपती रमेश कट्टीमनी, सोमेश्वर बिराजदार, सिद्धाराम बिराजदार, शेतकरी अवधुसिद्ध सुंटे, सचिन जाधव, इसाक शिकलगार, मैनुद्दीन शेख, आदम शिकलगार, सोमशंकर जवळकोटे, अविनाश जवळकोटे, वंदना जवळकोटे व आदित्य जवळकोटे सर, मित्रपरिवार असे अनेक मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.